नमस्कार मित्रांनो, पाठीमागच्या दोन ट्रेडिंग सेशनपासून चांदी आणि सोन्यामध्ये इतकी भयानक तबाही सुरू आहे. गेल्या 48 तासामध्ये म्हणजेच 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारीच्या दरम्यान कमॉडिटी मार्केटमध्ये आत्तापर्यंतची सर्वात मोठी पडझड झाली आहे. 46 वर्षातला सर्वात मोठा क्रॅश सिल्वरमध्ये आलेला आहे. मित्रांनो, 1980 नंतर म्हणजेच गेल्या 45 वर्षातली ही सर्वात मोठी घसरण आहे. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे माहित आहे का? कमॉडिटी मार्केटमध्ये जणू प्रत्येकजण बाहेर पडण्यासाठी एकाच दरवाजाकडे धावत आहेत. इतकं भयानक पॅनिक सेलिंग मार्केटमध्ये सुरू आहे. सिल्वरमध्ये तब्बल 27% कट आहे. गोल्डमध्ये देखील जवळपास 18% सेल ऑफ आहे. मित्रांनो, गुंतवणूकदारांचे लाखो कोटी रुपये साफ झाले आहेत. सोनं आणि चांदीमध्ये ऐतिहासिक असा रक्ताचा सडा पडलेला आहे. मित्रांनो, ही पडझड फक्त एका गोष्टीमुळे झालेली नाही. भारतापासून अमेरिकेपर्यंत ह्याच्या सगळ्या ग्लोबल टू लोकल लिंकेजेस आहेत. अमेरिका, चीन, भारत या देशातल्या घडामोडी याला सगळ्यात जबाबदार असलेल्या दिसून येतील. मित्रांनो, याची सुरुवात होते अमेरिकेमध्ये एक ठिणगी पडली. ठिणगी काय माहिती का? केविन वॉर्श फॅक्टर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी फेडरल रिझर्व्ह बँकेच्या अध्यक्षपदासाठी केविन वॉर्श यांची निवड केली आहे. मित्रांनो, त्यांचं धोरण जे आहे ना ते खूप हॅकविश आहे. ते व्याजदरात लवकर कपात करणार नाहीत अशी भीती मार्केटला वाटते. आणि जशी त्यांच्या नावाची घोषणा झाली तसं डॉलर इंडेक्स $97च्या वरती उसळी मारून गेला. आणि जेव्हा जेव्हा डॉलर मजबूत होतो तेव्हा तेव्हा सोनं आणि चांदी स्वस्त होतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, सध्या सोन्या आणि चांदीमध्ये जो क्रॅश आलेला आहे हा मित्रांनो मेन फंडामेंटल कारणामुळं आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चायना देखील याला खूप मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे. चायनामध्ये अति प्रमाणामध्ये स्पेक्युलेशन सुरू होतं. चीनमध्ये गेल्या महिन्यात चांदीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सट्टेबाजी झाली. तिथं पॅराबोलिक पद्धतीनं चांदीचे भाव वाढले. आणि जेव्हा अमेरिकेतून पहिल्यांदा निगेटिव्ह बातमी आली तेव्हा चीनमधील जे काय सट्टेबाज होते त्यांनी एकाच वेळेला त्यांच्या पोझिशन विकायला सुरुवात केली. याला बिलो ऑफ टॉप असं म्हणतात. जेव्हा भाव अतिशय वेगाने वर जातात तेव्हा ते तितक्याच वेगाने खाली येतात, हे पहिल्यांदा समजून घ्या. आणि त्यात मित्रांनो 1 फेब्रुवारीला भारतामध्ये बजेट होतं आणि बजेटमध्ये जर समजा सोनं आणि चांदीवरील इम्पोर्ट ड्युटीमध्ये जर काही बदल झाला तर त्यानंतर या चांदी आणि सोन्याच्या भावामध्ये मोठा बदल होईल. या भीतीनं खूप साऱ्या ट्रेडरनी काय केलं, रिस्क न घेता माल विकून टाकणं सोयीस्कर समजलं. त्यानंतर मित्रांनो MCX वरती मार्जिन कॉल आले. जेव्हा एखाद्या कमॉडिटीचे 10-15% भाव पडतात तेव्हा अनेक ट्रेडरचे स्टॉप लॉस हिट होतात आणि बऱ्याच ट्रेडरनी अलीकडं लेव्हरेज पोझिशन मार्केटमध्ये घेतलेत, त्यामुळे त्यांचे मार्जिन कॉल ॲटोमॅटिक त्या ठिकाणी ट्रिगर झाले आणि त्यानंतर हा सेल ऑफ एक्सटेंड झालेला दिसून येतोय. मित्रांनो, सध्या जे सिल्वर आणि गोल्डमध्ये भयानक असं सेल ऑफ सुरू आहे याच्या पाठीमागं अजून एक टेक्निकल पार्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा बाजारामध्ये भीतीचं वातावरण असतं तेव्हा टेक्निकल चार्टवरती ज्यावेळेला मोठी बेरिश कॅन्डल तयार होते त्यावेळेला ट्रेंड रिव्हर्सल होतो आणि मित्रांनो, मार्केटमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अस्थिरता माजते आणि सध्या कमॉडिटी मार्केटमध्ये हेच सुरू आहे. मित्रांनो, जवळपास 30% सिल्वरमधील क्रॅशनंतर एखादा डेड कॅट बाउन्स देखील येईल, पण मित्रांनो, या बाउन्समध्ये तुम्हाला फसणं गरजेचं नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, ज्या पद्धतीनं सोन्याच्या आणि चांदीच्या किमतीमध्ये घसरण झाली आहे, आता सध्या जर सोन्याचा जर विचार केला तर सोनं साधारणतः 1,10,000पर्यंत येईल असं देखील बोललं जातंय. चांदीचे दर 2 लाखांपर्यंत येतील असं देखील बोललं जातंय. मित्रांनो, हे येणाऱ्या दिवसासाठी खूप इम्पॉर्टंट सपोर्ट असणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एक इन्व्हेस्टर असाल तर तुमच्यासाठी एक खूप मोठा लेसन या मार्केटनं आज तुम्हाला दिला असेल. मार्केट कितीही वर जाऊ द्या, स्टॉप लॉस असणं किती गरजेचं आहे हे आज तुम्हाला समजलं असेल. मित्रांनो, जेव्हा एखादी गोष्ट उभी जाते, जसं की सिल्वरचा जर विचार केला तर 2026च्या जानेवारी महिन्यामध्ये सिल्वरमध्ये 70% वाढ झाली, तेव्हा मित्रांनो फोमो हा येतोच. मी या रॅलीमध्ये पाठीमागं राहिलो आहे, त्यामुळं मी आत्ताच खरेदी करणार या पॉईंट ऑफ व्ह्यूनं बऱ्याच इन्व्हेस्टरनी सिल्वर 4 लाखाला असताना खरेदी केली. पण मित्रांनो, त्यांच्यासाठी ही फसवणुकीची वेळ होती. त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली आहे ना, त्यांचे अक्षरशः पायाखालची जमीन सरकली आहे. मित्रांनो, ऑप्शनमध्ये काम करत असताना तुम्ही जर मार्जिनचा वापर केला असेल तर या क्रॅशनं तुम्हाला तुमची जागा देखील दाखवून दिली असेल. सोन्यापेक्षा चांदीच्या भावामध्ये अधिक मोठ्या प्रमाणात पडझड झाली, कारण मित्रांनो सोनं हे जास्त सेफ हेवन मानलं जातं. चांदीची इंडस्ट्रीयल डिमांड मोठ्या प्रमाणात आहे, मान्य आहे. अलीकडं बऱ्याच लोकांनी ह्या दोन्ही कमोडिटीला पोर्टफोलिओमध्ये जागा दिली. आता BSEचा जर विचार केला तर या ठिकाणी सोने आणि चांदीचे जे ETFs आहेत ह्याला सर्किट लावायचा वेळ आली. मित्रांनो, ETFला सर्किट लावलं जात नाही, पण पहिल्यांदा असं ETF लावायची गरज पडली. त्याचबरोबर अल्गोरिदम ट्रेडिंग, हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंगमुळं काय झालं माहिती आहे का, जशा गोल्ड आणि सिल्वरच्या इम्पॉर्टंट लेवल ब्रेक झाल्या तशा लाखो ऑर्डर सेलच्या ट्रिगर झाल्या आणि मशीननं भयंकर मोठ्या प्रमाणात सेलिंग केलं. आता मित्रांनो, हा जो मार्केटमध्ये मेगा क्रॅश सुरू आहे गोल्ड आणि सिल्वरचा, हा किती मोठा असेल असं तुम्हाला वाटतं? एक सेकंद थांबा आणि कमेंट्स करून सांगा. मित्रांनो, हा जर आकडा बघितला तर तो आहे 5 ट्रिलियनचा. मित्रांनो, केविन वॉर्श या नावाची किती भीती आहे हे तुम्हाला आता समजेल. 2 दिवसामध्ये म्हणजे 48 तासामध्ये 400 लाख कोटी रुपयाचं मार्केट कॅपिटलायझेशन वाईप आउट झालं आहे. मित्रांनो, मला सांगा, भारताची अर्थव्यवस्था 4 ट्रिलियनची आहे, म्हणजे भारताची अर्थव्यवस्था जितकी मोठी आहे ना तेवढं व्हॅल्युएशन पाठीमागच्या 48 तासात मार्केटमधून वॉश आउट झालेलं आहे. म्हणजे हा सेल ऑफ, हा फॉल किती मोठा आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. त्याचबरोबर मित्रांनो बघा, ज्यावेळेला तुम्ही एखाद्या कमॉडिटीमध्ये, एखाद्या असेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट करता त्यावेळेला तुम्हाला अजून काही गोष्टी समजून घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, ही जी भयानक अशी पडझड सुरू आहे गोल्ड आणि सिल्वरमध्ये, त्याच्या पाठीमागं अजून काही ग्लोबल कारणं आहेत. जसे की अमेरिकेचा जर विचार केला तर त्या ठिकाणी असणारे AI आणि टेक स्टॉकमध्ये देखील क्रॅश सुरू आहे. मायक्रोसॉफ्ट असेल, ओरॅकल असेल, मोठ्या IT कंपन्यांचे स्टॉक्स कोसळले. मग मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, जेव्हा शेअर बाजारात मोठं नुकसान होतं ना, तेव्हा जे हेज फंड्स असतात, मोठे इन्व्हेस्टर असतात, ते आपलं नुकसान भरून काढण्यासाठी मार्जिन कॉल नफ्यात असलेले असेट्स विकून टाकतात. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, पाठीमागच्या 1 ते 1.5 वर्षापासून सोनं आणि चांदीमध्ये प्रचंड मोठी तेजी आली. त्यामुळे त्यांनी पहिली पसंती कशाला दिली, चला गोल्ड आणि सिल्वरमधलं प्रॉफिट बुक करा. त्यामुळे मित्रांनो, हे पॅनिक पद्धतीचं सेलिंग मार्केटमध्ये तुम्हाला आलेलं दिसून येतं. आणि मित्रांनो, अजून एक बघा गोष्ट कशी असते ते सांगतो. कमॉडिटी मार्केटमध्ये ही खूप मोठी म्हण आहे, वर जाताना पायऱ्यानं जातं आणि खाली येताना लिफ्टच्या वेगानं मार्केट येतं. आणि सोन्या चांदीच्या भावामध्ये पाठीमागच्या काही दिवसात जे काय पॅराबोलिक मूव आला, हा मित्रांनो टेक्निकली बबल असलेला क्लिअरली दिसून येतोय. आणि त्यातच मित्रांनो अल्गोरिदमवाल्या लोकांनी काय केलं, अक्षरशः धुमाकूळ घातला. आता मित्रांनो बघा, एक मुद्दा या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे, तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी गोल्ड आणि सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट केले. मित्रांनो, गोल्ड आणि सिल्वरसाठी पुढलं 48 तास किंवा पुढला आठवडा खूप महत्त्वाचा आहे. जर पुढल्या 3 ते 4 ट्रेडिंग सेशनमध्ये गोल्ड आणि सिल्वरमधलं पॅनिक सेलिंग जर नाही थांबलं तर अजून खूप मोठ्या प्रमाणात खूप साऱ्या लोकांचे स्टॉप लॉस ट्रिगर होणार आहेत. ज्या लोकांनी खूप खाली सिल्वर आणि गोल्डमध्ये मोठ्या प्रमाणात बाईंग केलं ते आता अलर्टवर येणार आहेत. जर मार्केटमध्ये अजून फॉल यायला लागला तर अजून लोअर साईडला बाय केलेले लोक प्रॉफिट बुक करणार आहेत आणि प्रॉफिट बुक केल्यामुळं डेफिनेटली मार्केटमधला सप्लाय गोल्ड आणि सिल्वरचा वाढणार आहे आणि त्यानंतर अजून हा सेल ऑफ काय होऊ शकतो, एक्सटेंड होऊ शकतो. मग प्रश्न असा आहे की मग आता आपण सिल्वर आणि गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे का? एक रिटेल इन्व्हेस्टरच्या मनामध्ये प्रश्न आहे. कारण का मित्रांनो, 4 लाखाला सिल्वर असताना देखील बऱ्याच इन्व्हेस्टरला ती स्वस्त वाटत होती, पण 1 ते 2 ट्रेडिंग सेशनमध्ये 1 लाखापेक्षा जास्तीनं सिल्वर स्वस्त झाली, पण आता ती महाग वाटत आहे. मित्रांनो, सोन्याचा दर 1 लाखाला आला तरी देखील तुम्हाला भीती वाटणार आहे खरेदी करायला, कारण महाग वाटणार आहे. सिल्वर 4 लाखाचं 2 लाखाला जरी आलं तरी देखील तुमच्या मनामध्ये भीती असेल, बाबा ह्याला हात लावायला नको. मग मित्रांनो, तुम्हाला या असेट क्लासमधली तेजी कॅप्चर करायची असेल लॉंग टर्ममध्ये तर गोल्ड ETF असतील, सिल्वर ETF याच्या माध्यमातून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. आणि ती पण वन टाईम मोठी इन्व्हेस्टमेंट न करता मंथली बेसिसवर सिपच्या माध्यमातून जर इन्व्हेस्टमेंट केली तर मित्रांनो तुम्हाला लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करण्यासाठी, तुमचा पोर्टफोलिओ हेज करण्यासाठी मदत होणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं हा जो सिल्वरमध्ये मेगा क्रॅश सुरू आहे, जानेवारी 2026 संपलाय, फेब्रुवारीच्या सुरुवातीच्या 1 ते 2 ट्रेडिंग सेशनलाच या पद्धतीचं भयानक कंडिशन पूर्ण ग्लोबल मार्केटमध्ये तयार झाले. यावरून तुमच्या एकतर गोष्ट लक्षात आलीच असेल, कमॉडिटी मार्केट किती खतरनाक असू शकतंय.
त्यामुळे मित्रांनो, ऑलवेज इन्व्हेस्टमेंट करत असताना रिस्क मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे, पोझिशन सायझिंग महत्त्वाचं असतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.